केंद्र सरकारच्या वतीने नगर जिल्ह्यातील रस्ते विकासासाठी भरीव निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर ते आष्टी ते जामखेड राष्ट्रीय महामार्गाच्या संपूर्ण काँक्रिटीकरण कामासाठी सहाशे एक्कावन्न पॉईंट पंधरा कोटी रुपये, बेल्हा ते शिरूर अडोतीस किलोमीटर राष्ट्रीय महामार्गाच्या विकासासाठी तीनशे शहाऐंशी पॉईंट सोळा कोटी आणि श्रीगोंदा शहरातील काष्टी श्रीगोंदा आढळगाव रस्त्यावर लेंडी नाला पुलाच्या बांधकामासाठी दहा पॉईंट पंचावन्न कोटी रुपये मंजूर झाले असल्याचे सुजय विखेंनी सांगितले. सदर कामांसाठी नागरिकांनी वेळोवेळी माझ्याकडे मागणी केली होती. दरम्यान या मागणीवर योग्य तो पाठपुरावा केला आणि आज सदरील भरीव निधी हा या रस्त्यांच्या आणि पुलाच्या कामांसाठी प्राप्त झाला आहे. एक लोकप्रतिनिधी या नात्याने जेव्हा जेव्हा शासनाकडे पाठपुरावा करतो तेव्हा केंद्र सरकारच्या वतीने सकारात्मक निर्णय घेण्यात येतो. या गोष्टीचा खरंच अभिमान वाटतो, कारण प्रामाणिकपणे विकास कामे मार्गी लावणाऱ्या लोकप्रतिनिधीला कुठल्याही निधीची कमतरता भासत नाही. त्याची विकास कामेही सर्वांना दिसत असतात. निश्चितच केंद्र शासनाच्या वतीने यापुढे देखील असा भरघोस निधी उपलब्ध करून देण्यास मी सदैव कटिबद्ध राहील, असे मत देखील यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मांडले.